देशाचे भविष्य मानणाऱ्या आणि त्यांच्यावर निस्सीम प्रेम करणाऱ्या भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त म्हणजेच बाल दिनानिमित्त सोलापूर येथील रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधीर शाळेत नुकताच उत्साहाचा आणि प्रेरणादायी सोहळा पार पडला. बालकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणारा हा दिवस शाळेतील मूकबधीर विद्यार्थ्यांनी आणि मान्यवरांनी मोठ्या उत्साहाने साजरा केला. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला सोलापूरचे सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. दिलीप पवार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. प्रमुख अतिथी म्हणून बोलताना दिलीप पवार यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून विद्यार्थ्यांना प्रेरित केले आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यांच्या प्रेरणादायी शब्दांनी मुलांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आत्मविश्वास आणि आनंद दिसून आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी शाळेच्या मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी प्रमुख अतिथी दिलीप पवार यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी प्रमुख अतिथींचा शाल आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला, त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी बोलताना दावडा यांनीही शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना बालदिनाच्या शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला बळीराम पावडे, दौलत सीताफळे, संजय चौगुले, विजया पिटाळकर, संध्या चंदनशिवे, योगिता बोधले, दिनेश ताटे, बेनुरे, साहेबगौडा पाटील यांच्यासारख्या अनेक प्रतिष्ठित व्यक्तींची आणि हितचिंतकांची उपस्थिती लाभली. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित पाटील यांनी केले. मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेला हा बालदिनाचा कार्यक्रम केवळ एक उत्सव नसून त्यांच्या क्षमतांना प्रोत्साहन देणारा आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रेरणा देणारा क्षण ठरला.
Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on.
घेतला पूर्ण. ए.
14 नोव्हेंबर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस. सर्व लहान मुलं हे भारताचं भविष्य आहे, म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंना ते खूप प्रिय आहेत आणि त्यामुळंच भारतात 14 नोव्हेंबर हा दिवस बाल दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. लहान मुलं हे आपल्या भारताचं भविष्य आहे आणि हे भारताचं भविष्य सुरक्षित राहावं म्हणून लहान मुलांना शाळेतूनच देशभक्तीचं सुद्धा शिक्षण दिलं जातं. आज या ठिकाणी मी आलो, या शाळेला भेट दिली आणि आपणा सर्वांना सुद्धा आपल्या वर्गात येऊन मी आपणाला भेटलो.